एकदा निधी वळवण्यात आलाय. लाडक्या बहिणीसाठी आदिवासी विकास विभागाचा निधी वळवण्यात आलेला आहे. यासंबंधीचा शासन निर्णयही जारी झालाय. आता पुन्हा आदिवासी विभागाचा 335 कोटींचा निधी वळवण्यात आल्याची माहिती समोर येते. त्यामुळे या निर्णयाचा फटका आदिवासी विकास विभागाच्या योजनेवर होणार आहे. याआधी लाडक्या बहीण योजनेसाठी सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवण्यात आलेला. दरम्यान लाडकी बहीण योजनेकरता कुठलाही निधी वळवला नाही असं महसूल मंत्री बावनकुळेंचं म्हणणं आहे. तर सरकारचं लक्ष राज्य चालवण्यापेक्षा योजनेकडे जास्त असल्याचं rohit pawar म्हणतायत.
दुर्गम भागामध्ये हे सर्व लोक राहत असल्यामुळे त्यांच्यावर रस्ते जात नाहीत, आरोग्य सेवा जात नाही. यासाठी आदरणीय पवार साहेबांनी पुढाकार घेऊन एक वेगळा निधी लोकसंख्येप्रमाणे आरक्षित करून तो निधी आदिवासी समाजासाठी वापरण्यात यावा असा त्या काळामध्ये 30 वर्षापूर्वी आदेश आणि निर्णय त्या ठिकाणी घेतला होता. कृपा करून हा निधी वळवावळवी करू नका, उत्पन्न कसं वाढवता येईल यासाठी तुम्ही तिथं प्रयत्न करा.
लाडक्या बहिणीचे जे योजनेचं बजेट हेड वेगळं आहे, आदिवासी समाजाच्या योजनाचं बजेट हेड वेगळं आहे, सामाजिक न्यायाचं वेगळं आहे. इकडनं तिकडं तिकडनं तिकडं करता येत नाही. काहीतरी बातम्या देऊन समाजामध्ये सरकारचं नाव बदनाम करण्यासाठी केलेलं कारस्थान आहे.
लोकांना खोटे आरोप करण्याची आता सवय झालेली आहे. ladki bahin yojana पूर्ण 5 वर्ष आमच्या महायुती सरकार चालवणार आहे आणि वेळ प्रसंगी येणाऱ्या काळामध्ये त्याची मात्रा म्हणजे आता आपण 1500 देतोय ते वाढवण्याचा पण प्रस्ताव नक्कीच आमच्या सरकार मान्यता देणार आहे.
आता बातमी आहे ठाकरे बंधूंसंदर्भातली. आपण मनसे संदर्भात